मंडळी, 13 वर्षाचं वय काय असतं? मनसोक्त खेळायचं आणि बागडायचं, आवडत नसला तरी अभ्यास करायचा. पण मराठवाड्याच्या एका पोराने ह्या वयात चक्क खून केलाय. सातवीतल्या मुलाने चक्क डोक्यात दगड घालून गावातील महिलेची हत्या केल्याची धक्कादायक घटना जालन्यात घडली आहे. घनसावंगी तालुक्यातल्या अंतरवाली टेंभी गावात ही घटना घडली आहे. 25 मार्चला ही घटना समोर आली आणि गावातल्या सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली आणि गावभर हाच विषय पेटला. लोकांना पटेच ना की एका एवढ्याशा पोराकडून एवढा मोठा गुन्हा कसा काय घडू शकतो. पोलिसांनी त्याला थेट बालसुधारगृहात पाठवले, पण लोक अजूनही हादरलेत. एवढ्याशा वयात पोराने इतका मोठा गुन्हा का केला असा प्रश्न त्यांना पडलाय आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. Jalna जिल्ह्यातील आंतरवाली टेंभी या गावात मीराबाई उर्फ संध्या बोडारे राहतात. त्यांचं वय 41 वर्ष. 25 मार्चला त्या आपल्या शेतात कामासाठी गेल्या होत्या. त्यांनी एका शेतातलं पाटाचं पाणी अडवलं होतं आणि आपल्या शेतात त्या ते पाणी देत होत्या. काम झाल्यावर त्या हुरडा खात बसल्या होत्या. त्याच ठिकाणावरून एक 13 वर्षाचा गावातला मुलगा चालला होता. त्याचंही शेत मीराबाईच्या शेजारी होतं. तेव्हा मीराबाई यांनी त्याला हुरडा खायला बोलावलं. तो हुरडा खात असताना मीराबाईने या मुलाचा मोबाईल घेतला. मोबाईलमध्ये त्या काही पाहत असताना तो पाण्यात पडला आणि खराब झाला. तेव्हा मुलाने तो मोबाईल दुरुस्त करून देण्याची मागणी केली. तेव्हा मीराबाई यांनी सुरुवातीला टाळाटाळ केली, मात्र नंतर केव्हा तरी दुसरा मोबाईल घेऊन देईन असं त्यांनी कबूल केलं. त्यानंतर दोघांनीही शेतात जेवण केलं. जेवल्यानंतर मीराबाई तेथेच झोपल्या व हा मुलगा तेथून आपल्या शेताकडे निघून गेला. पण मोबाईल खराब केल्याचा राग मात्र त्याच्या मनात ठसठसत होता. थोड्या वेळाने तो परत तिथे आला. मीराबाई गाढ झोपलेल्या आहेत बघून अचानक त्याने तेथे पडलेला एक भला मोठा दगड घेतला आणि तो झोपेत असलेल्या मीराबाईंच्या डोक्यात घातला. एवढ्यावरच तो थांबला नाही, तर त्याने ही कृती 2-3 वेळा केली. मीराबाई यांचा खून केल्यानंतर या मुलाने रक्त उडालेले कपडे पाटाच्या पाण्यात धुतले. त्यानंतर काही वेळातच एका शेतकऱ्याच्या फोनवरून वडिलांना फोन केला आणि पिकांना आणखी किती वेळ पाणी द्यायचंय असं त्याने विचारलं. नंतर सोबत आणलेला 3 ताळांचा डबा घेऊन तो भेदरलेल्या अवस्थेत घराकडे निघाला. इकडे मीराबाईचा खून झाल्याची बातमी गावभर पसरली होती. पोलीसही घटनास्थळी पोहोचले होते. तिचा इतका निर्घृण खून कुणी केला असावा याचा तपास मात्र लागत नव्हता. पोलिसांना कुठलाच क्लू सुद्धा हाती लागला नव्हता. मग पोलिसांनी या घटनेचा वेगळ्या पद्धतीने तपास करायला सुरुवात केली. त्यांनी गुप्तहेराची मदत घ्यायचं ठरवलं आणि गुप्तहेराच्या माध्यमातून पोलिसांना याचे धागेदोरे सापडले. ज्या दिवशी खून झाला त्या दिवशी हा 13 वर्षाचा मुलगा त्या ठिकाणीच फिरत असल्याचं पोलिसांना समजलं. गेली 8 दिवस आपण काही केलंच नाही अशा पद्धतीने साळसूदपणे तो वावरत होता. मिळालेल्या वर्णनाच्या आधारे पोलिसांनी त्याला ताब्यात घेत चौकशी केली. त्यावेळी हा सर्व प्रकार उघडकीस आला. आपल्या शेतात जाणारे पाटाचे पाणी वारंवार अडवले, शिवाय घटनेच्या दिवशी महिलेने आपला मोबाईल पाण्यात टाकून खराब केल्यामुळे हे कृत्य केल्याने मुलाने पोलिसांना सांगितले. या प्रकरणी मुलाला बाल सुधारगृहात पाठवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.
मोबाईलसाठी डोक्यात दगड घालून या मुलाने महिलेला संपवल्याच्या घटनेनंतर संपूर्ण मराठवाडा हादरलाय. एक मोबाईल बिघडला आणि त्यावरून थेट एका बाईचा जीव गेला. अशी घटना ऐकून सगळ्यांच्याच अंगावर काटा आला. पण मंडळी, मोबाईलमुळे खून होण्याची ही काही पहिली घटना नाहीये. काही दिवसांपूर्वी सांगलीच्या एका तरुणाने 100चं स्क्रीन गार्ड 50ला दिलं नाही म्हणून खून केला, तर 10वीत शिकणाऱ्या एका मुलाने आपल्या भावाकडे आहे तसा मोबाईल आपल्याकडे नाही म्हणून आईचा खून केला. तर पुण्यात हडपसर येथे मोबाईल हॉटस्पॉट न दिल्याने चौघांनी रात्री शतपावली करण्यासाठी गेलेल्या एका मॅनेजरची हत्या केली. मोबाईल फोडल्याच्या क्षुल्लक कारणांवरून दोन परप्रांतीयांमध्ये झालेल्या भांडणातून 23 वर्षीय युवकाचा गळा आवळून आणि डोक्यात लोखंडी तवा मारून खून केल्याची घटना म्हाळुंगे इंगळे येथे घडली होती. तर काही दिवसांपूर्वी मुंबईत पोलिसांना फ्लॅटमधील एका 44 वर्षीय महिलेचा मृतदेह सापडला होता. या मृत महिलेचं नाव होतं प्रिया नाईक. सुरुवातीला हे प्रकरण आत्महत्येचं आहे असं वाटलं होतं, पण नंतर जेव्हा पोलिसांनी कसून तपास केला तेव्हा मात्र धक्कादायक प्रकार समोर आला. कारण या महिलेचा खून चक्क तिच्या मुलीनंच केला होता. या आरोपी मुलीचं नाव आहे प्रणाली प्रल्हाद नाईक. तिनं चक्क मोबाईल फोनसाठी आपल्या आईचा खून केला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रणाली आपल्या नवऱ्याला सोडून आईकडे राहत होती. तसंच तिला 5 वर्षाची मुलगी सुद्धा आहे. पण दरम्यान तिला मोबाईलचं व्यसन लागलं होतं. त्यामुळे आई तिला सतत मोबाईल वापरण्यासंबंधित ओरडायची. शिवाय तिला मैत्रिणींसोबत बाहेर जाण्यासही मनाई केली होती. त्यामुळे संतापाच्या भरात तिनं आपल्याच आईची सुपारी 2 गुंडांना दिली होती आणि त्यांनी आईचा खून केला. लक्षवेधी बाब म्हणजे या खुनासाठी तिने तब्बल 10 लाख रुपये या गुंडांना दिले होते. पण आता पोलिसांनी तिघांनाही ताब्यात घेतलं असून त्यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे व तसेच या तिघांनी योग्य ती शिक्षा दिली जाईल असं आश्वासन पोलिसांनी दिलंय. मंडळी, सगळी प्रकरणं बघता मोबाईलची नशा ही ड्रग्जपेक्षाही भयानक आहे हे मात्र नक्की. या सगळ्या घटनांबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.